आजच्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शंकरनगर पाण्याखाली गेले. सर्वेश्वर महादेव मंदिर परिसरात तगडपल्लेवार, माने, मुळे, अत्तरदरे, श्याम जोशी, अजय जोशी, रवी पाठक, अनिल लोखंडे, अशोक पांडे, प्रकाश देशमुख, गजानन सुरोशे, प्रमोद अनंतवार, बेहरे कोरटकर, क्षीरसागर दुबे अशा अनेक लोकांच्या घरात पाणी शिरलं. त्यात अजय जोशी, श्याम जोशी, उत्तर द अत्तरदरे आणि आजूबाजूच्या घरात तर गुडघ्यापर्यंत पाणी साचलं होतं. दोन वर्षापूर्वीही अशीच भयानक स्थिती निर्माण झाली होती. तहसील आणि नगरपालिकेकडे सर्वे आले, पण नुकसान भरपाई काही झाले नाही. ते अद्याप देखील गुलदस्त्यातच आहे. अगदी परवाच नगरपालिकेच्या इंजिनियरसोबत मुरूम टाकण्यासंबंधात बोलणे झाले होते, परंतु ठेकेदाराकडे नंबर लागले नाही. आठ पंधरा दिवस तरी मुरूम येऊ शकणार नाही असे त्यांनी सांगितले.
<laughs> तुमच्याकडे नाही आलं ना आतमध्ये?
असे बेजबाबदारीचे उत्तर त्यांनी दिल्यामुळे इंजिनियर साहेब मोकळे झाले.
आतमध्ये नाही आलं ना? इकडे फुल झालं सर पाणी. इतक्या ते पाणी त्याच्या टोंगळे इतके पाणी आहे इकडे, बापरे.
अस्मानी तर अकस्मानी इथे सुलतानी संकट तर त्याही पेक्षा भयानक आहे. देवच वाली आहे शंकरनगरचा, अशी परिस्थिती शंकरनगरमधील सर्व लोकांकडून सांगण्यात येत आहे.
नाही जात नाही.
लोकांच्या घरात पाणी जात आहे. अक्षरशः सर्वेश्वर मंदिराचा
खूपच आलं ना सर.
गेलं ना पाणी आत.
परिसर तुम्ही पाहू शकता,
हा
घरात नाही गेला
किती भयानक परिस्थिती आहे.
नाही, थोडं वाचलं
पण आता
मंदिरात देखील देवालाकडे
थोडं का.
एक फूट तर पाणी आहे अंगावर.
हा हा.
जायचे असेल तरी शक्य नाही.
पाणी आहे.
नाल्यांची कधीच साफसफाई होत नाही, त्यामुळे नाल्या
बापरे.
हा मोबाईल सांभाळून.
तुंबून गेल्यात.
हा.
कचरा सगळा नालीतला देखील वर आलेला आहे, गाळ वर आलेला आहे.
ते पाय, ते
रोडे
म्हणजे थांबून जाते.
नाल्याचं पाणी इकडे,
हा
रोड पहा तुम्ही, पूर्णपणे उखडून गेलेले
ते पाणी इकडे येत आहे.
हा, ते नाल्याचं पाणी येतं सर इकडे.
आहेत. रोडचे देखील तिथे चांगले बांधकाम नाही किंवा रोड करा म्हणून कित्येक
हा, इकडे येत आहे, इकडे येत आहे पाणी.
ते पूर्ण पाणी इकडे येऊन राहिलं.
वेळा विनंती केल्या देखील रोड नाही.
हम्म ते आता एकत्र तिकडूनच आला पाणी.
हम्म.
शंकरनगरसारख्या क्रीम
नाही
ते पण हे थोपलं, हा जाईत ना तिकडे.
एरियामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर विचार करा, साधारण
नाही, जातो नाही सर. ही नाली झाली खाली, तो नाला झाला वर.
हा हा, ते ते पाय इकडून ये.
व साध्या
हा, हे पाहिजे, इकडून येऊन राहिला, इकडून येऊन राहिला.
शंकरनगरसारख्या
अर्धा तिकडे जात आहे, तिकडून
हा ना.
क्रीम एरिया असणाऱ्या पुसदच्या नगरामध्ये जर असे हाल नागरिकांचे होत असेल तर सर्वसाधारण कुटुंबातील लोकांचे व सर्वसाधारण वस्तीमध्ये काय हाल होत असेल नागरिकांचे, ही कल्पनाच देखील करवली जात नाही.
वापस इकडे येत आहे. तिकडे जा.
प्रशासन, आमदार, खासदार व बाकीच्या गोष्टी याकडे कोणत्या दृष्टीने पाहतील व कधी यांना न्याय मिळेल हे आता कधी सांगता येईल सांग.
ते मंदाताई आहे. हा, मंदाताई येत आहे पाहिजे.
इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे आपल्यासमोर हे व्हिडिओ घेऊन आलेली आहे. शंकरनगरमधील वासियांनी त्यांचे दुःख व्हिडिओ आम्हाला पाठवून बातमी लावण्यास सांगितले. असेच कोणाच्या बातम्या किंवा प्रतिक्रिया द्यायच्या असेल तर आमच्या चॅनलला संपर्क करा व नक्कीच आम्ही आपली व्हिडिओ व आपल्या गोष्टी आमच्या चॅनलला प्रकाशित करू. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे, इनसाइड स्टोरीकडून.